मराठी नवकवितेचे जनक बाळकृष्ण सीताराम मर्ढेकर अर्थात बा. सी. मर्ढेकर यांच्या कविता आधुनिक आणि वेगळ्या धाटणीच्या आहेत. त्यांच्या कवितांमध्ये पारंपरिक काव्यप्रणाली आणि प्रतिमांना आव्हान देणारी नवी मांडणी आढळते, जी वाचकांना वास्तवाची जाणीव करून देते. Ganpat Vani ही मर्ढेकरांची अशीच एक प्रसिद्ध वास्तववादी कविता. या कवितेमध्ये त्यांनी निम्न मध्यमवर्गीय लोक हवेतच आपल्या स्वप्नांचे इमले कसे बांधतात, त्यांची स्वप्ने पूर्ण का होत नाहीत यावर मार्मिक टिप्पणी केली आहे. या कवितेतील गणपतवाणी हा एक असा गरीब वाणी आहे ज्याला बिडीसुद्धा परवडत नाही. तो नुसती काडीच चघळत राहायचा. तरीही त्याचे एक माडी बांधायचे स्वप्न आहे. कवीने त्याच्या दैनिक सामान्य कामकाजाच्या व जीवनावश्यक वस्तूंच्या अभावाच्या वर्णनातून त्याला माडी बांधणे कसे शक्य नाही हे सूचित केले आहे. माडी बांधायचे स्वप्न पाहणाऱ्या गणपतवाण्याने आपला धंदा वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधला नाही. त्यासाठी चाकोरी बाहेरचा विचार करणे त्याला कधी जमले नाही. त्यामुळे अर्थातच त्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. शेवटी अशीच बिडी पिता पिता तो एक दिवस मरण पावला व त्याची स्वप्ने अपूर्णच राहिली. ही कविता केवळ एक व्यक्तीची कथा नाही, तर ती मध्यमवर्गीयांच्या जीवनातील अपूर्ण स्वप्नांचे आणि वास्तवाचे एक गंभीर चिंतन आहे. आज बा. सी. मर्ढेकरांच्या जन्मदिनानिमित्त सादर आहे कविता Ganpat Vani. गणपतवाणी बिडी पिताना चावायाचा नुसतीच काडी. गणपतवाणी बिडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. मिचकावनी मग उजवा डोळा आणि उडवनी डावी भुवई. मिचकावनी मग उजवा डोळा आणि उडवनी डावी भुवई, भिरकावनी ती तशीच द्यायचा लकेर बेचव जैसा गवई. गिऱ्हाईकाची कदर राखणे. गिऱ्हाईकाची कदर राखणे, जिरे धने अन धान्ये गळीत, खोबरेल अन तेल तिळीचे विकून बसणे हिशेब कोळीत. स्वप्नांवरती धूर सांडणे. स्वप्नांवरती धूर सांडणे, क्वचित विडीचा वा पणतीचा, मिनमिन जळत्या आणि लेटणे वाचित गाथा श्री तुकयाच्या.
गोनपटावर विटकर रंगी सतरंजी अन उशास पोते. गोनपटावर विटकर रंगी सतरंजी अन उशास पोते. आडोशाला वास तुपाचा असे झोपणी माहीत होते. काडे गणपत वाण्याने ज्या हाडांचीही ऐशी केली. काडे गणपत वाण्याने ज्या हाडांचीही ऐशी केली. दुकानातल्या जमिनीस ती सदैव रुतली आणि रुतली. काड्या गणपत वाण्याने ज्या चावूनी चावूनी फेकून दिधल्या. काड्या गणपत वाण्याने ज्या चावूनी चावूनी फेकून दिधल्या. दुकानातल्या जमिनीस त्या सदैव रुतल्या आणि करुतल्या. गणपतवाणी बिडी बापडा. गणपतवाणी बिडी बापडा पिता पिताना मरून गेला. एक मागता डोळे दोन देव देतसे जन्मांधाला. धन्यवाद.